रामकृष्ण हरी मंडळी, आश्विनी फार्मर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आणि उन्हाळ कांद्याची लागवड चालू आहे बघा. आणि खत पण अ, बऱ्याच प्रकारचं आहेत, अ, दहा सव्वीस आणि दुसरे पण पॉटेस वगैरे आहेत. तर अ, चालू आहेत बघा. अ, सुरुवात झाली ज्येष्ठ आणि खत पण दोन चार प्रकारचं आहेत, दहा सव्वीस, पॉटेस आणि इतर खते आहेत, सल्फर आणि इतर खते आहेत.
सल्फर.
तर सर्वांची आपण मिक्स करून घेतो आहे आता. मिक्स करून अ, लागवड ने ज्येष्ठ चालू झालेली आहे आणि ज्येष्ठ चालू होऊन अ, लागवड होण्याच्या पहिले खतं टाकायचं आहे. त्याच्यामुळं आता लगेच आम्ही हे खतड फेकून देतो आहे. आणि पूर्ण हा जो पट्टा दिसतो आहे समोरचा, तर समोर पूर्ण परफेक्ट याच्यामध्ये पूर्ण लावायचे आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आमचा अ, कांद्या लागवडीचा निश्चित मला व्हिडिओमध्ये सांगा. तर धन्यवाद मित्रांनो आणि रामकृष्ण हरी.